जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे निकाल हे आता हाती येत आहेत. काँग्रेसने एक जे आहे ते या सर्व निकालांमध्ये आघाडी घेतल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. पाखरसांगवी गटामधून सुद्धा जे आहे ते काँग्रेसनं आघाडी घेतली, काँग्रेस विजयी झालेले आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, काँग्रेसनं विजय मिळवला आहे पाखरसांगवी?
काँग्रेसनं पाखरसांगवी गटामध्ये आमच्या सोनाली रमेश थोरमोटे पाटील ह्या दुसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत. याचं पहिल्यांदा प्रथमतः मी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते अमित देशमुख साहेब यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवून डबल तिकीट दिलं आणि मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवून अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वावर आणि आमचे उमेदवार सोनाली रमेश थोरमोटे पाटील आणि पंचायत समिती गणाचे अक्षय अप्पासाहेब देशमुख, दुसऱ्या शिवानी भास्कर शिंदे यांच्यावर विश्वास दाखवून, भैयासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून दुसऱ्यांदा बहुमताने विजयी केले, पहिल्यापेक्षा जास्त मताने विजयी केले. ही त्यांच्या कार्याची आणि आमच्या नेत्याच्या नेतृत्वाची याच्यामध्ये विश्वासार्हता ही जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे मी काँग्रेसचा कार्यकर्ता या नात्याने आभार मानतो.
खरं तर तुम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळं फ्रंटला तुम्ही सगळं नियोजन करत होतात, कशा पद्धतीनं नियोजन होतं, आजचा हा विजय कसा वाटतो?
आजचा हा विजय म्हणजे काँग्रेस पक्षाने केलेले आतापर्यंतची जी कामं केली तर ते काँग्रेस पक्षानेच केलेले आहे. त्यामुळे जनतेने भरपूर असा प्रतिसाद देऊन पाखरसांगवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ सोनालीताई थोरबोटे यांना जवळपास 1800 मतांना मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे. त्याचबरोबर पाखरसांगवीचे पंचायत समितीचे उमेदवार जे अक्षय देशमुख आहेत त्यांना तर 2700 मतांना लीड देऊन निवडून दिलेलं आहे. गंगापूर पंचायत समितीच्या उमेदवार सौ शिवानीताई यांना जवळपास 82 मताच्या लीडनं निवडून दिलेलं आहे. हे अमित भैया साहेबांनी जे या तिन्ही उमेदवारांना संधी दिली त्या संधीचं सोनं करून येत्या काळामध्ये अधिक चांगले काम करून जिथं कुठं आम्हाला थोडंफार हे झालं ना कमी मताधिक्य मिळाले त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न निश्चित करावा आणि अमित भैया साहेबांनी आम्हाला आमच्या उमेदवारांना संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
खरं तर तुम्ही तुमचे उमेदवार जे आहेत तुमच्या घरचे सगळे निवडून आले, तर काय भावना आहे तुमच्या पहिल्या?
भावना अतिशय आनंद झालेला आहे. जिल्हा परिषद गटातून सोनालीताई थोरमोटे आणि पंचायत समिती गणातून शिवानी शिंदे आणि पाखरसांगवी गणातून आप्पासाहेब शिंदे हे अतिशय चांगल्या मताने निवडून दिलेले आहेत. अमित भैयांनी दाखवलेला विश्वास जो आहे खूप चांगला विश्वास आमच्यावर टाकला आणि त्या विश्वासाला आम्ही सार्थक झालो, पार्थ झालो. खूप खूप अभिनंदन भैया साहेबाचे. धन्यवाद.
खरं तर पाहिलं तर या लातूर जिल्हा परिषदेच्या 11 जागांसाठी जे आहे ते हे मतदान जे निकाल जो आहे तो आपल्या हाती आले आहेत आणि त्यामध्ये जे आहे ते काँग्रेसनं जे आहे ते कुठेतरी आघाडी जी आहे ते घेतलेली आहे. मात्र आणखीन जे निकाल अजून बाकी आहेत येत्या काळामध्ये या जिल्हा परिषदेवरती नेमकी कोणाची सत्ता राहणार हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संदीप गवळी, सुनील कुमार, Ekmat Digital, Latur.